बघा, 400 रुपये टेबलाची किंमत 456 रुपये झाली तर तिच्या मूळ किमतीत शेकडा किती टक्के वाढ झाली असा प्रश्न. 400 रुपये टेबलाची किंमत 456 रुपये झाली. ओके, ही वजाबाकी करा, उत्तर 56 रुपये. ही काय झाली हो? वाढ झाली. मूळ किमतीमध्ये 56 रुपये वाढ झाली. प्रश्न, मूळ किमतीत शेकडा किती टक्के वाढ झाली? मांडायचं कसं की 56 रुपये वाढ मित्रांनो या 400 रुपयावर झालेली आहे, म्हणून छेदस्थानी 400, अंशस्थानी 56. ही 56 वाढ या 400 रुपयावर झाली. प्रश्न, मूळ किमतीत शेकडा किती टक्के, शेकडा किती टक्के, म्हणून इथं गुणीला 100. आता या दोन शून्याला हे दोन शून्य गायब आणि 56 छेदस्थानी 4 हा भाग 14नं जातो, अर्थात 14% वाढ. हे या प्रश्नाचं उत्तर. तिच्या मूळ किमतीत शेकडा 14% वाढ झाली, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.